मित्रांनो, बऱ्यापैकी वेळा ट्रेड करताना आहे ना Live Trading फार गरजेची असते. म्हणजे फॉर एक्झाम्पल, ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये एंट्री करतोय आणि आपला Risk-Reward Ratio काय आहे, पण आता एक इम्पॉर्टंट पॉईंट मी तुम्हाला डिस्कस करतोय. म्हणजे थ्री वीक्स ॲगो आपण जर तीन आठवड्यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता अकरा जुलैला, त्या व्हिडिओवरती इथं वरती आय बटनवरती क्लिक करा, तो व्हिडिओ तुम्हाला दिसेल. त्या ठिकाणी मार्केट त्यावेळेस पंचवीस हजार सहाशे पॉईंट्सला होता आणि त्यावेळेस मार्केटनी एक दोन हाय जनरेट केले होते. त्यावेळेस मी त्याला डबल टॉप नाव क्लिअर केलं होतं. आणि दुसरं एक जो रेजिस्टन्स सपोर्ट लाईन असते तशी एक ट्रेंड लाईन सपोर्ट बनत गेला होता आणि तो ब्रेक केला होता मार्केटने. त्यानुसार मार्केट किती पॉईंट फॉल येऊ शकतं याचं मी डिटेल डिस्क्रिप्शन दिलं होतं. पण आता बऱ्यापैकी वेळा आजचा ट्रेड हा लाईव्ह मी का शो करतोय त्याचं एक मुख्य रिझन आहे, म्हणजे नुसतं मार्केट करणं आणि मार्केटमध्ये एक Psychology मेंटेन करणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ट्रेड करणं म्हणजे entry exit entry exit, buy करा सेल करा बाय करा सेल करा, ही एक रिअल सिच्युएशन जनरेट होत असते. पण ज्यावेळेस तुम्ही बाय करून प्रॉफिटमध्ये गेले तर वेल अँड गुड, लॉसमध्ये गेले तर तुम्ही Overtrading करू शकत असता किंवा प्रॉफिट जास्त काळ हजम होत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही ट्रेडमध्ये एंट्री केली आणि समथिंग तुम्हाला पाचशे रुपये प्रॉफिट दिसतोय तर तुम्ही एक्झिट होता, पण तो जर तुम्हाला दोन हजार रुपये लॉस दिसला तर तुम्ही एक्झिट होत नाही. मग नक्की इथं तुमचा माइंडसेट कसा काम करावा यासाठी तुमच्याबरोबर आज मी एक लाईव्ह ट्रेड करतोय. पण त्यापूर्वी जो व्हिडिओ मी I बटनवरती क्लिक करून पाहायला लावला आहे, म्हणजे पंचवीस हजार सहाशेला निफ्टी ज्यावेळेस होती त्यावेळेस निफ्टी चोवीस हजार चारशे सत्तर हा जो पॉईंट आपण काढला होता तो एक लो पॉईंट डिक्लेअर केला होता आणि त्याच्या खाली एक हंड्रेड पॉईंटचा अजून एक आपला सपोर्ट पॉईंट आपण डिक्लेअर केला होता, तिथपर्यंत निफ्टी येऊ शकते. तर कालचा जो फॉल झाला तुम्ही पहा, जी आता एक्सपायरी झाली गुरुवारी, त्या गुरुवारच्या एक्सपायरी जर आपण टेस्ट केलं चेक केलं तर मार्केट इतकं खाली आलं होतं अनएक्सपेक्टेड का त्या दिवशी आपला सेकंड टार्गेट हिट झाला होता आणि मागच्या आठवड्यापूर्वी आपलं फर्स्ट टार्गेट हिट झालं होतं. मग टार्गेट हिट झालं म्हणजे लगेच निफ्टी, असं मी काय मी लई शहाणा ही कन्सेप्ट नाही सांगत आहे, सिम्पल फक्त एकच मला सांगायचं आहे, मार्केट प्रिडिक्ट करतो ना तर प्रिडिक्ट केल्यानंतर तुम्ही त्याचा long term call long term put तुमच्या अनालिसिसनुसार बाय करून ठेवू शकता का ज्याची व्हॅल्यू पंचवीस रुपये शंभर रुपये दोनशे रुपये आणि ती एक लॉंग टर्मसाठी होल्डिंग करू शकता ॲज कम्पेअर्ड तुम्ही daily buy sell buy sell buy sell situations करण्यापेक्षा. आता दुसरं लाईव्ह ट्रेडिंगचं काय एक्झाम्पल आहे, आता हा काल शुक्रवार होता, आता शुक्रवारी मी स्क्रीन रेकॉर्ड केली होती का मी ज्यावेळेस ट्रेड करतोय तर ट्रेड करताना Risk-Reward Ratio कसा असायला हवा, ट्रेडमध्ये एंट्री पॉईंट कसा असायला हवा, ओके, आणि त्यानुसार मार्केट कशा पद्धतीने वर्किंग करतोय, या दोन्ही गोष्टी मी त्याच्यात डिक्लेअर केल्यात. तर फॉर एक्झाम्पल माझी जी एंट्री झालेली आहे ते वन हंड्रेड सिक्स्टी एट रुपीजला एंट्री झालेली आहे इन the मनीला, ओके. आता वन हंड्रेड सिक्स्टी एट रुपीजला जो कॉल मी बाय केला आहे त्याचा स्टॉप लॉस आहे वन फिफ्टी फाय, ओके, म्हणजे वन फिफ्टी सिक्स बारा बारा पॉईंटचा स्टॉप लॉस आहे, अकरा पॉईंटचा स्टॉप लॉस आहे, ओके, एकशे सत्तावन्नपर्यंत. आता मार्केट तिथून मूव्ह व्हायला लागले, मूव्ह झाल्यानंतर मार्केटने एक हाय पॉईंट क्रिएट केला आहे, मार्केट परत खाली आले, स्टॉप लॉसच्या जवळ आले, पण त्या ठिकाणी एक्झिट करायचं का आपण? आपण जर एक्झिट केलं तर आपल्याला परत आपली जी Psychology ती चेंज झालेली सापडते. सो त्यामुळे मी इथं काय केलंय, one is to two point eight असं जर तुम्हाला Risk-Reward Ratio दिसतोय म्हणजे एकतर एक हजार रुपये लॉस म्हणजे साडेसातशे रुपये लॉस होतील, अदरवाईज सात त्रिक एकवीस बावीसशे तेवीसशे रुपये प्रॉफिट होईल. ही सिम्पल Psychology मेंटेन केलेली आहे. आता सेम स्ट्रक्चर सेम क्रायटेरिया तुम्ही आता स्क्रीनवर इथून पुढच्या व्हिडिओवर पहा.
का तुम्हाला डिटेल्समध्ये दिसतील का कोणत्या कोणत्या क्रायटेरियाज मार्केटमध्ये जनरेट झाला आहे आणि त्याच्यानुसार तो ट्रेड कसा सक्सेस झाला आहे. जो लाईव्ह येतो रेकॉर्ड तो त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण दिसेल, मार्केट कसा फ्लक्च्युएट होतोय वरच्या दिशेला, खालच्या दिशेला आणि आपल्या ॲक्च्युअल टार्गेट काय भेटले. सो मार्केट करण्यासाठी फार जास्त गोष्टींची गरज नसते. एक तुमचा माइंडसेट, सिम सिम्पल एक लॅपटॉप आणि त्याच्यावरती तुम्ही ॲक्च्युअल वर्किंग कसं करता, जे तुम्ही प्रोसेस डिफाईन केलेली आहे. ओके, ही जर तुम्ही वापरली तर मार्केटमध्ये तुम्हाला सक्सेस मिळवण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. सो त्याचाच विचार करा, त्याच गोष्टी ॲक्ट करा ज्या तुम्हाला सक्सेसपर्यंत नेऊ शकतील. उगाच काहीतरी चार स्क्रीन लावल्या आणि आठ स्क्रीन लावल्या आणि एका आयपॅड ओपन केला आणि टॅब ओपन केला आहे, सो त्या इम्पॉर्टन्स नाही. तुमची Psychology, तुमचा ट्रेड, तुमचा रिस्क रिवॉर्ड रेशो. तर पहा मित्रांनो, जसं मी तुम्हाला बोललो स्क्रीनवरती लक्ष द्या, बरोबर. स्क्रीनवरती तुम्ही जर पाहिला इथं आपण एक चोवीस हजार चारशेचा कॉल घेतला आहे, त्याचा रिस्क रिवॉर्ड रेशो आपण मेंटेन केला आहे वन एस टू थ्री. आता वन एस टू थ्रीचा रिस्क रिवॉर्ड रेशो हा म्हणजे काय झाला, एक तर एक हजार रुपये लॉस ऑर तीन हजार रुपये किंवा समथिंग साडेसातशेला काय रिस्क रिवॉर्ड रेशो असेल तो बावीसशे चोवीसशे रुपये. इथं तुम्ही पाहता एकशे अडुसष्ट रुपयाची बाईंग आहे. आत्ता त्याचा चालू जो टार्गेट आहे तो वन नाईंटी फोर आहे. ओके, आत्ता जो वर्किंग करतोय वन नाईंटी फोरपासून आपलं जो टार्गेट आहे तो वन नाईंटी एटपर्यंत टार्गेट आहे आणि तो रन झाला एकशे अडुसष्टपासून. आता इथपर्यंत तुमच्यासमोर स्क्रीन दिसते, स्क्रीनवरती एकशे चौऱ्याण्णवच्या जवळ आला. आपलं टार्गेट हिट करायला फक्त थोडासा टाईम बाकी आहे, लक्ष द्या. जर झाला तर आत्ता तो हिट होऊन जाईल, नाही झाला तर आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, आपण रिस्क घ्यायची आणि गप्प बसायचं. ओके, जवळजवळ आपलं पहिले टार्गेट हिट झाले. वा, कंटिन्यू पहा two zero two one ninety टूवरून two zero two two zero three two zero four. Okay, पहा आत्ता आपलं टार्गेट काय आहे वन एस टू थ्री, आपण इथं बुक करू शकतो, बरोबर ना, दिसतंय ना तुम्हाला. ओके, आपल्याला वाटलं इथं जायचं, एक्झिट करायचं, क्लोज पोझिशन. ओके, आपलं आपला जो प्रॉफिट आहे तो प्रॉपर बुकिंग केला आहे. इथं मी तुम्हाला सांगतोय काय, आपण आपला प्रॉफिट बुक केला आहे. आता इथनं पुढे ट्रेंड वरती जाऊ खाली जाऊ, आपण हा विचार करायचा नाही का मार्केट कुठे जाऊ शकतं. तुम्ही तुमच्या रिस्क मॅनेजमेंटमध्ये तुम्ही तो घेतला होता आणि त्याच्यानंतर तुम्ही तो एक्झिट केला. इथं पहा one is to two point eighty four म्हणजे रिस्क रिवॉर्ड रेशो किती झाला वन एस टू थ्री. मग आता तो वन एस टू सिक्स गेला तरी वाईट नाही वाटून द्यायचं. आपल्या रिस्कनुसार आपल्याला जे प्रॉफिट एक्सपेक्टेड आहे ते प्रॉफिट आपण घेतलं आहे, बरोबर. मग ते प्रॉफिट घेतल्यानंतर आता त्याचा विचार करायचा नाही लॉस झाला असता आणि अजून वरती गेला असता. आता आपण एक्झिट केल्यानंतर एक इन्व्हर्टेड हॅमर बनलाय. इन्व्हर्टेड हॅमर बनल्यानंतर मार्केट थोडंसं फॉल येऊ शकतं, रेड कॅन्डल जनरेट होऊ शकते. इथं तुम्ही पहा आता हीच कॅन्डल रेड होऊ शकते किंवा याच्या पुढची कॅन्डल पण रेड होऊ शकते, आपल्याला नोंद नाही, बरोबर. आणि जर ब्रेकआउट झाला इथं तर कंटिन्यू अप साईडला पण जाऊ शकतो, पण आपण वन एस टू थ्री घेतला हेच डोक्यात धरायचं. ओके, सो आता इथं पहा, okay, inverted hammer continue selling चालू आहे, थोडंसं वेट करूयात. म्हणजे जरी आपण ट्रेड एक्झिक्यूट केला आहे आणि ट्रेड आपला सेल जरी झाला आहे तर मार्केटमध्ये ॲक्च्युली आपण घेतलेला ट्रेड हा बरोबर आहे का इथं आपल्याला कळलं ना, आपलं एक्झिट पण बरोबर आहे का हे पण आपल्या लक्षात येईल. आता एक्झिट बरोबर असण्यासाठी आपल्याला नेक्स्ट कॅन्डल रेड बनणं गरजेचं आहे, बरोबर. जे लाईव्ह ट्रेडिंगचे एक्झाम्पल मी तुमच्यासाठी घेतोय का ऑप्शन आपण कुठून ओपन करतोय, इथं पहा परत तुम्हाला दाखवतो. इथं वरती गेलो आपण या ऑप्शनवरती. ओके, हां, ऑप्शन चेन दिसते, त्या ऑप्शन चेनवरती क्लिक करू.
ऑप्शन चेनवरती क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला तिथं पूर्ण ऑप्शन चेन ओपन होत असते आणि त्या ऑप्शन चेनवरती आपल्याला डेटा दिसत असतो. ओके, मग त्याच्यानंतर आता त्याचा जो टार्गेट आहे पहा, कॅन्डल रेड बनवून मी बोललो होतो तुम्हाला, दिसते candle red. Okay, candle red continue म्हणजे आता जसं काय आपण जो एक्झिट केला आहे तो परफेक्ट आहे, आपल्याला एक्झिटला जो व्ह्यू भेटला आहे तो परफेक्ट भेटला आहे. सेम सिच्युएशन, जर याच्यानंतरची कॅन्डल कंटिन्यू रेड बनली तर आपण एकदम परफेक्टमध्ये एक्झिट करतोय. ओके, पहा हीच कॅन्डल रेड बनली हा. मी काय बोललो तुम्हाला मगाशी, टार्गेट जर हिट झाले तर तुम्ही पुढं काय होईल हा विचार करायचा नाही. सेम थिंकिंग मी इथं पण तुम्हाला सांगतोय, पुढं काय होईल हा विचार तुम्हाला करायचा नाही. प्रॉपर रेड कॅन्डल बनली पहा, प्रॉपर रेड कॅन्डल बनली. ओके, आपण वन एस टू थ्री घेतला, हे डोक्यात धरायचं, आपण तो एक्झिट केला आहे. ओके, सो पहा लाईव्ह ट्रेडिंग करताना तुमचं माइंड मॅनेजमेंट, Psychology या गोष्टी थोड्या इम्पॉर्टंट असतात, या गोष्टींवरती थोडंसं फोकस करायचं. आणि त्याच्यासाठी तुम्हाला असं काहीतरी लई मोठं इन्स्ट्रुमेंट लागतं वगैरे वगैरे असं काही नाही. एक लॅपटॉप जो सुंदर असला, जो तुमच्याकडे वर्किंग करतो, वर्किंग करताना तुम्हाला अंडरस्टँडिंग आहे तुमची रिस्क किती, तर ती तुम्हाला चांगल्या पद्धतीने वर्किंग करून देऊ शकते, कॅपिटल जनरेट करून देऊ शकते. ओके, व्हिडिओ आवडला लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा, अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा. DhanKranti.